शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जय मल्हार बोलो, जय मल्हार बोलो.
ज्या स्त्रियांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर आपलं नाव इतिहासात अजरामर केलं, त्यामध्ये प्रामुख्यानं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव घेतलं जातं. याच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती राजधानी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं अहिल्यादेवी होळकरांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी चौंडी ते दिल्ली या रथयात्रेचं आयोजन केलं गेलंय. चौंडी हे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थळ असून ही रथयात्रा ज्यावेळी कोल्हार भगवतीपूर या ठिकाणी आली त्यावेळी रथाचं आगमन होताच भव्य स्वागत केलं गेलं. सुरुवातीला साडेतीन शक्तिपीठं एकत्रित वास्तव्य असलेल्या श्री क्षेत्र भगवती मातेचं दर्शन घेतलं गेलं. तर कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला.
राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ही राष्ट्रीय समाज पक्षाची रा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सवानिमित्त स्वराज रॅली चौंडी या ठिकाणाहून सुरू झाली आणि ही रॅली संपूर्ण महाराष्ट्रभर, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा करून आता उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही काल प्रवेश केलेला आहे आणि उत्तर महाराष्ट्र करून ही चार राज्यामध्ये फिरून दिल्ली या ठिकाणी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी तालकटोरा मैदानावरती त्या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांनी या रॅली किंवा जयंती उत्सव जे आहेत, जे उपेक्षित महापुरुष आहेत, त्या उपेक्षित महापुरुषांचा इतिहास सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या जयंती उत्सवाला सुरुवात केली आणि त्या माध्यमातून दोन हजार सत्त्याण्णव सालापासून दोन हजार चौदा पर्यंत चौंडी या ठिकाणी राजमा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती उत्सव अतिशय मोठ्या थाटामाटात त्या ठिकाणी साजरा सुरू होता. त्या ठिकाणी राज्य शासनाने ज्यावेळेस शासन निर्णय केला आणि राज्य शासन स्वतः चौंडी या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा जयंती उत्सव साजरा करायला सुरुवात केल्यानंतर पुन्हा राष्ट्रीय समाज पक्षाने मुंबई या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा जयंती उत्सव सुरू केला. त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने मंत्रालयामध्ये जयंती उत्सवाला सुरुवात केली. तदनंतर राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांनी अहिल्यादेवी होळकरांचा जयंती उत्सव हा दिल्लीमध्ये साजरा करायला सुरुवात केला. आणि या रॅलीचं किंवा या जयंती उत्सवाच्या पाठीमागचा एकच हेतू आहे की अहिल्यादेवी होळकरांचं जे काम आहे त्या अहिल्यादेवी होळकरांचं काम सर्व समाजासाठी आहे. अहिल्यादेवी होळकरांनी ज्या पद्धतीनं बारा ज्योतिर्लिंगाचा जन जीर्णोद्धार केला, त्याचबरोबर मशिदी बांधल्या, गुरुद्वार बांधली, ख्रिश्चन समाजासाठी सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं काम आहे. आणि हे सगळं काम करत असताना पशुसाठी, प्राण्यासाठी, पक्षासाठी सुद्धा अहिल्यादेवी होळकरांचं काम आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकरांनी या देशावरती अठ्ठावीस वर्ष राज्य केलेलं आहे आणि त्यांच्या राज्यामध्ये सर्व जनतेची, प्रजेची अतिशय चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली जात होती. आणि हा अहिल्यादेवी होळकरांचा विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचवणं आणि ज्या पद्धतीनं अहिल्यादेवी होळकरांनी या देशावरती अठ्ठावीस वर्ष राज्य केलेलं आहे त्या पद्धतीनं राष्ट्रीय समाज पक्षाने येणाऱ्या काळामध्ये दिल्लीच्या तख्तावरती सत्ता गाजवली पाहिजे ही भूमिका घेऊन राष्ट्रनायक मान्य माननीय महादेवराव जानकर साहेब काम करतायत. सर्वसामान्याला, बहुजनाला, वंचिताला, पीडिताला जागृत करून राजकारणात सह सक्रिय सहभागी होण्याचं आवाहन करतायत.
अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने दिल्ली येथे साजरी होते. ज्याप्रमाणे राष्ट्रीय समाज पक्षाची निर्मिती चौंडीमधून स्थापना आदरणीय जानकर साहेबांनी केली, तेच ध्येय धोरण चौंडीपुरती ही अहिल्यादेवींची जयंती मर्यादित न ठेवता मुंबई असेल, गुजरात असेल, आता दिल्लीकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर साहेब व राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आम्ही सर्वजण ही जयंती एकतीस मेला साजरी करतोय. त्यानिमित्ताने हा जो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा रथ आहे हा पूर्ण महाराष्ट्रभर फिरून इतर राज्यातून दिल्ली येथे एकतीस मे पर्यंत पोहोचणार आहे. तर मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करते की जास्तीत जास्त आपण एकतीस मेला दिल्ली येथे ही जयंती साजरी करण्यासाठी हजर राहावं व पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे जी महिमा आहे आपण सांगे बघितलं असेल मंदिरापासून तर पूर्ण समाजापर्यंत, केवळ धनगर समाज नसून आज मी मराठा समाजाची आहे, मी सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवींना मानते. ज्याप्रमाणे मा जिजाऊंना मानते त्याचप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना मानते, कारण त्यांचं कार्य महत्त्वाचं आहे. तर हे आपण आज बघतोय आजच्या समाजामध्ये जे जातीपातीचं वातावरण निर्माण केलं जात आहे याला कुठंतरी आळा बसवण्यासाठी ह्या जयंत्या घडणं महापुरुषांच्या खूप महत्त्वाच्या आहे. आता आम्ही ही जयंती आदरणीय जानकर साहेबांच्या एकोणीस तारखेच्या वाढदिवसापासून जी साजरी करतोय तो पूर्ण समाजाचा सहभाग भेटतोय. या निमित्ताने समाज, प्रत्येक समाज जोडला जातोय, खूप साऱ्या शुभेच्छा आम्हाला भेटताय. तसेच आज कोल्हार समी ट्रस्टच्या वतीने, भगवती माता ट्रस्टच्या वतीने आमचा इथं आदर सत्कार झाला, त्या निमित्तानेही मी आभार मानते.
यावेळी कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे उपाध्यक्ष साहेबराव दळे, विश्वस्त कापसे, ग्रामपंचायतीचे सरपंच दत्तात्रय राजभोज, काशीनाथ पाटील शेवते, डॉक्टर प्रल्हाद पाटील, सय्यद बाबा शेख, विनायक रुपनर, अंकुश अनुसे, अनिल शेंडगे, आशुतोष जाधव, नानासाहेब जुंदारे, बंडू खेमनर, सुवर्णाताई जराड, डॉक्टर सुनील चिंधे, दादासाहेब कुसेकर यांची उपस्थिती होती. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.